नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे जे रीडिंग करणार आहोत ते कलेक्टिव्ह रीडिंग आहे आणि त्याद्वारे पाहणार आहोत तुमची जी काही स्थिती आहे त्याकरिता काय मार्गदर्शन आहे, काय तुम्ही करायला हवं आणि काय एखादी तुमची समस्या असेल तर त्यातून तुम्ही कसे बाहेर निघू शकता. तुमच्या स्थितीत काय मार्गदर्शन आहे ब्रह्मांडाकडून, काय सांगायचं? The Rebel, silence, going with the flow, transformation. काही कार्ड्स आपण नेहमीच्या टॅरोचा जो डेक आहे आपला रोजचा त्याद्वारे घेऊ. काय सांगायचं आहे आत्ताच्या स्थितीमध्ये, काय मार्गदर्शन आहे? Four of Pentacle, Ace of Pentacle, Knight of Wand, Three of Pentacle.
आणि आपण मला जे इंट्युटिव्ह मेसेज मिळाले, माझ्या अंतर्ज्ञान शक्तीद्वारे काही संदेश मला जे प्राप्त झाले ते मी असे लिहून ठेवलेले आहेत. तर आज आपण कार्डद्वारे आणि हे जे मेसेज मला मिळाले आहेत त्याद्वारे आजचं रीडिंग, आजचं वाचन करणार आहोत. ही कार्ड सांगतायत की तुमची जी काही स्थिती आहे त्यात तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्यावर कुठे अन्याय होतोय किंवा तुम्ही जे काही करत आहात त्याकरिता तुम्हाला काहीतरी संघर्ष करावा लागतोय आणि तुम्हाला पुढे जाता येत नाहीये, तर अशा तुमच्या स्थितीमध्ये तुम्ही जे काही करत आहात ते काम पुढे कसं नेऊ शकता याकरिता जी काही कृती करायला हवी ती तुम्ही करा. मग तुम्हाला कोणाचं सहकार्य मिळू दे किंवा न मिळू दे, तुम्ही तुमचं काम पुढे नेण्यासाठी जे काही करता येईल ते करणं आवश्यक आहे. ध्यान करणं, स्वतःसाठी वेळ देणं, शांत राहणं तुमच्याकरिता फार महत्त्वाचं आहे. यामुळे काय होईल की तुमची अंतर्ज्ञान शक्ती वाढेल किंवा ईश्वराशी एकरूप झाल्यामुळे त्याची जी कृपा आपल्याला प्रत्येक कामात आवश्यक असते ती तुम्हाला तुमच्या बरोबर ती कृपा राहील. गोईंग विथ the flow, जसं येतंय, ज्या पद्धतीने आयुष्यात गोष्टी घडतायत, म्हणजे तुमचे प्रयत्न तुम्ही करत राहा, तुम्हाला ज्या पद्धतीने काम करायचं आहे त्यात जे काही शिकायचं आहे किंवा काही बदल करायचे आहेत तर ते तुम्ही करत राहा. पण एखादी गोष्ट तुम्हाला जर थांबवत असेल तर तुम्ही तिथे थांबून राहू नका. म्हणजे ती एखाद्या ठिकाणी तुम्हाला अडवलं गेलं तर दुसऱ्या मार्गाने तुम्ही तुमचं ध्येय पूर्ण करू शकता. तुम्हाला असं कुठच्याही ह्याच्यात अडकायचं नाहीये. म्हणजे आता हे का होत नाही ह्या एकाच प्रश्नात तुम्ही जर अतिविचार करत राहिलात तर मग तुमची बाकीची प्रगती कशी होणार? म्हणून तुमचं जे काही ध्येय आहे त्याकरिता कृती करणं किंवा त्या दृष्टीने योग्य पावलं उचलणं जास्त महत्त्वाचं आहे.
म्हणजे आपल्या आयुष्यात हे असंच का होतंय, तसंच का होतंय, असे प्रश्न जरी तुम्हाला पडले तरी त्या कावर तुम्ही हट्टीपणाने किंवा उगाचच अतिविचार करत राहू नका. त्यापेक्षा तुमच्या ध्येयाकरिता किंवा तुम्हाला तुमच्या प्रगतीकरिता काय करायला हवं, तुम्ही कसे पुढे जाऊ शकता याबाबत विचार करा, याबाबत कृती करा, तर तुमच्यामध्ये परिवर्तन येईल आणि ते परिवर्तन येणं फार महत्त्वाचं आहे तुमच्याकरिता. शिवाय जिथे तुम्हाला खर्च करायला हवा तिथे तुम्ही खर्च करणं महत्त्वाचं आहे, तिथे इन्व्हेस्टमेंट करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे दरवेळी आपल्याला असा पैसा खर्च करावा लागतोय या दृष्टीने विचार न करता कधी-कधी ते आवश्यक असतं या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि तुम्ही जे काही करत आहात त्यातून तुम्हाला कधी ना कधी फायदा नक्की होईल या गोष्टीवर विश्वास ठेवा. असं बघू नका की आत्ता हा खर्च होतोय तर माझं नुकसान होतंय. कधी कधी ते आवश्यक असतं हे तुम्ही लक्षात घ्या. शिवाय असुरक्षित भावना जर कुठे असेल मनात तर तसं मनात आणण्याचं कारण नाही. तुम्ही जे काही तुमची ऊर्जा जिथे तुम्ही खर्च केलेली आहे त्या कामासाठी तुम्ही जो काही वेळ दिलेला आहे त्यात तुम्हाला काही दिवसांनी यश नक्कीच मिळणार आहे. कदाचित आत्ता तुम्हाला धीराने काम घ्यावं लागत असेल, वेळ लागत असेल एखाद्या गोष्टीमध्ये, असं असू शकतं, पण ते काम कधीच होणार नाही असं नाहीये. थोडासा धीर धरा आणि जिथे पैसा खर्च करायला हवा आहे तिथे पैसा खर्च करणं महत्त्वाचं सुद्धा आहे. Ace of pentacle, ace of पेंटॅकलचं card सांगताय की नवीन सुरुवात करा. तुम्ही तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये बदल आणण्यासाठी काय नवीन करायला हवं, कोणता नवीन व्यवसाय म्हणा किंवा एखादा व्यवसाय तुम्ही करत आहात तर त्यात पुढच्या दृष्टीने काय नवीन करायला हवं ते तुम्ही करणं आवश्यक आहे. त्या कामात काही तुम्हाला अडचणी असतील किंवा काही संघर्ष तुम्हाला करावा लागत असेल किंवा थोडंसं अवघड तुम्हाला ते आत्ता वाटत असेल, पण ती सुरुवात तुम्ही जर केली, कारण सुरुवात जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला त्यातले बारकावे कळत जातील आणि यश नक्की मिळणार आहे असं हे कार्ड सांगते. जे काही तुम्ही नवीन सुरू करणार आहात.
किंवा करत आहात, ज्यासाठी तुम्ही थांबले आहात की हे कसं होईल, माझ्याकडे हे नाहीये, ते नाहीये, किंवा अशा काही गोष्टी असतील की ज्यामुळे तुम्ही ती गोष्ट नंतर करू असं काही ठरवत असाल, तर ती गोष्ट तुम्ही आता करायला हवी. सुरुवात केली की त्याच्यातले बारकावे तुम्हाला कळतील, काय गोष्टी करायला हव्या, काय नको, ह्यातला अभ्यास करून करून आपोआप होईल, अनुभवाने होईल आणि ह्यात तुम्हाला यश मिळणार आहे हे नक्की आहे. तेव्हा ते काम, नवीन काम जे काही तुमच्या डोक्यात आहे ते तुम्ही सुरू करणं महत्त्वाचं आहे. नाईट ऑफ वँड्स हे कार्ड सांगतंय की तुमचं लक्ष, तुमचं ध्येय तुम्हाला माहीत आहे, काय प्राप्त करायचं आहे, तर त्याकरिता जोश आवश्यक आहे, त्याकरिता तो उत्साह कामात दाखवणं आवश्यक आहे. आणि हा उत्साह कसा की ते ध्येय आपल्याला पूर्ण करायचंच आहे, एक ठामपणा तुमच्या कामात असणं आवश्यक आहे. थ्री ऑफ पेंटॅकल्स हे कार्ड सांगताय की इतरांबरोबर जर तुम्ही चर्चा केली किंवा काही लोकांचं मार्गदर्शन घेतलं किंवा काही लोकांबरोबर मिळून मिसळून जर काम केलं तर तुमचं हे काम सोपं होऊ शकतं. तुम्ही जे काही करत आहात त्यात जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात काही निर्माण करायचं असेल, काही भव्य दिव्य म्हणा किंवा कायमस्वरूपी काही निर्माण करायचं असेल, तर फक्त मी म्हणतो तेच बरोबर असं न म्हणता काही लोकांचं मार्गदर्शन घेणं, ज्याला त्यातलं कळतंय त्याच्याकडून काही ज्ञान घेणं किंवा काही लोकांबरोबर मिळून आपण काय करायला हवं हे ह्याचं मार्गदर्शन घेणं, चर्चा करणं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या तुम्हाला मार्ग दाखवतील, ज्या गोष्टी तुम्हाला येत नाहीत त्याचं ज्ञान तुम्ही इतरांकडून घेऊ शकता, जे तुमच्या परिवर्तनासाठी आवश्यक आहे. आता आपण पाहूया ह्या इंट्युटिव्ह मेसेजद्वारे तुम्हाला काय सांगणं आहे. तुमच्याकरिता तुमची जी काही स्थिती आहे त्यामध्ये हे संदेश तुम्हाला काय मार्गदर्शन करत आहेत. यामध्ये पहिलं मार्गदर्शन आहे की तुम्ही संतुलित राहा. इथे सायलेन्सचं जे कार्ड आहे ते सुद्धा तेच सांगतंय की ध्यान करा, ते महत्त्वाचं आहे. संतुलित राहणं महत्त्वाचं आहे, कारण एखादी स्थिती बिकट वाटली किंवा एखादी गोष्ट तुम्हाला अवघड वाटली तर त्या अवघड गोष्टीला सोपं कसं करता येईल, तर तुमचा त्याबद्दलचा विश्वास की मी करू शकेन किंवा ती गोष्ट कितीही अवघड असली तरी करून करून ती मला जमेल, हा एक विश्वास किंवा सकारात्मक विचार त्याबाबतचे हे कधी येतील जेव्हा तुम्ही संतुलित असाल. कारण जेव्हा आपण घाबरतो एखाद्या गोष्टीला, मग ते काम असेल नवीन की आता हे फारच अवघड आहे तर मी कसं काय करणार, तर या विचाराने आपण जर घाबरलेलो असू तर त्याबाबत आपल्या मनात भीती निर्माण होईल आणि भीती निर्माण झाल्यावर आपण नकारात्मक जास्त विचार करायला लागतो. मग ज्या गोष्टी आपण करू शकतो किंवा शिकू शकतो त्यांच्याकडे लक्ष न जाता आता हे कसं होणार आहे, कसं होणार आहे यामध्येच आपली ऊर्जा जास्त जाते. म्हणून इथे तुम्हाला सांगितलं जातंय की तुमची जी काही स्थिती आहे त्यामध्ये तुम्ही संतुलित राहणं आणि सकारात्मक राहणं खूप महत्त्वाचं आहे. स्माइली फेस, स्माइली फेस सांगतंय की हसत राहा. म्हणजे हसत राहा म्हणजे कसं की उगाच चिंता करून आपण आपला चेहरा पाडून घेतो किंवा खूप ताण घेतो स्वतःवर, मनावर, त्यामुळे आपला चेहरा सुद्धा बिघडतो. त्यापेक्षा जर खूप अवघड गोष्ट वाटत असेल तर त्याबाबतचं थोडा वेळ काम करणं आणि थोडा वेळ आपल्याला जी गोष्ट आवडते त्याकरिता एक 5 मिनिटं जरी दिली, म्हणजे आता थोडा वेळ जर आपल्याला जर गाणी आवडत असतील तर एखादं गाणं ऐकणं किंवा आपल्याला जी गोष्ट करायला आवडते त्याकरिता जर 5 मिनिटं आपण काढली तर आपण रिफ्रेश होऊ आणि पुन्हा त्या कामाकरिता तयार होऊ शकतो. त्या कामाकरिता जो उत्साह आपल्याला हवा तो आपल्याकडे पुन्हा येऊ शकतो. जर आपण ताण घेऊन ते काम करत राहिलो तर तो एक भार वाटेल आपल्याला किंवा फारच अवघड आहे असं ते सतत वाटल्यामुळे आपण चिंतेत राहणार आणि ते काम आपण हसतमुखाने करणार नाही, आनंदाने करणार नाही किंवा खूप त्रस्त होऊन करू, मग चिडचिड सुद्धा होते. त्यापेक्षा जर आपण आनंदी राहून कोणतंही काम केलं तर त्या कामातलं जे अवघड काम आहे ते सोपं होत जातं. आपल्याला तो एक विश्वास राहतो की मी करू शकेन. म्हणून इथे तुम्हाला मार्गदर्शन आहे की हसत राहा, आनंदी राहा. तुम्हाला जर तिसरा संदेश आहे की कोणी जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी जाण्यापासून रोखत असेल आणि तुम्हाला दुसरा मार्ग निवडण्याकरिता भाग पाडत असेल तर असं समजा की ती गोष्ट तुमच्याकरिता हिताची नाहीये, तुम्ही त्या बाजूला जाणं योग्य नाहीये तुमच्या प्रगतीच्या दृष्टीने, म्हणून ब्रह्मांड स्वतःच तुम्हाला मार्ग दाखवत आहे की बाबा तू ह्या बाजूला वळ. तर असं हे मी एक उदाहरण दिलं. असं तुमच्या आयुष्यात जर काही असं होत असेल की जे तुमच्या मनाला वाटतं की मी हे करावं, कारण मन हे खूप चंचल असतं. मनाला कधी-कधी आपल्याला ज्या गोष्टी योग्य नाही आहेत आपल्यासाठी किंवा आपल्या प्रगतीसाठी म्हणा किंवा आपल्या स्वभावाच्या सुद्धा त्या गोष्टी विरुद्ध आहेत, पण तरी सुद्धा 10 लोकं करतात म्हणून एक आकर्षण असतं, म्हणून आपण उगाचच त्या गोष्टी करायला जातो. तर इथे तुम्हाला सांगितलं जातंय की ज्या गोष्टींपासून तुम्हाला थांबवलं जातंय, ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला पुढे जाऊ दिलं जात नाहीये, त्या गोष्टी करण्याचा अट्टहास करू नका. तुम्हाला जी दिशा दाखवली जाते त्या दिशेने जर तुम्ही गेलात तर ब्रह्मांड तुम्हाला मदत करत आहे तुमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी. आणि ही गोष्ट जर तुम्ही ब्रह्मांडाची ऐकली तर तुम्ही ते उच्च पद नक्की प्राप्त कराल, कारण तुमचं ध्येय जे आहे ते गाठण्याकरिता, त्या उच्च पदावर जाण्याकरिता काही गोष्टींचं पालन आवश्यक आहे. बाकीचे करतात म्हणून आपण करणं योग्य होणार नाही. त्यापेक्षा तुमच्या आयुष्यात काय गोष्टी घडतायत, ते संकेत तुम्हाला काय देतायत, ते जास्त महत्त्वाचं आहे. आपला चौथा संदेश आहे या मेसेजद्वारे की काही अडथळे किंवा काही समस्या तुमच्या आयुष्यात येत असतील आत्ता, किंवा तुमचं ध्येय पूर्ण करण्यामध्ये काही काही त्रास असतील, तर त्या त्रासांकडे पाहू नका, कारण तुमचा जो सकारात्मक विचार आहे तुमचा जो ज्ञानाचा किंवा तुमचा जो दृष्टिकोन आहे, तुमच्याकडे जे ज्ञान तुम्ही प्राप्त केलेलं आहे, सकारात्मक ऊर्जा म्हणा किंवा सकारात्मक विचार, एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन, हे याबाबत तुमचे जे विचार आहेत ते तुम्हाला या सगळ्या त्रासातून बाहेर काढतील. म्हणजे त्रास आपोआप दूर होतील, बाजूला होतील. जर तुम्ही तुमच्याकडे जे ज्ञान आहे, तुमच्याकडे जी सकारात्मक विचारांची ताकद आहे तिचा जर वापर केला, तिचं मार्गदर्शन घेतलं तर तुमच्या वाटेत जे काही अडथळे आहेत, काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या आपोआप बाजूला होत जातील. ह्याच्या पुढचा संदेश तुमच्याकरिता आहे की live like a king, I am always popular. इथे तुम्हाला सांगितलं जात आहे की एखाद्या राजाप्रमाणे तुम्ही आहात, समृद्ध आहात, सर्व काही तुमच्याकडे आहे असं स्वतःला पहा. तुमच्याकडे असलेली जी समृद्धी आहे ती किती आहे ह्याचा जरा विचार करा, त्याबद्दल भावना निर्माण करा, आभार माना देवाचे. आणि असं समजा की आत्ता जरी काही गोष्टींमुळे तुम्हाला प्रसिद्धी वगैरे मिळत नसली तरी तुम्ही कायम प्रसिद्ध राहणार आहात. आणि याकरिता आत्ताच्या स्थितीवर तुम्ही चिंतेत न राहता स्वतःला त्या स्थितीमध्ये पहा जे तुम्हाला मिळवायचंय, जे ध्येय तुम्ही पाहिलेलं आहे, ध्येय तुम्हाला साध्य करायचं आहे, ज्या पदापर्यंत तुम्हाला पोचायचं आहे त्या पदापर्यंत तुम्ही पोचलेले आहात असं स्वतःला पहा. आणि असा विचार करा की तुम्ही जे काही काम करत आहात ते असंख्य लोकांपर्यंत पोचत आहे आणि तुम्हाला खूप प्रसिद्धी सुद्धा मिळालेली आहे, मान सन्मान मिळत आहे आणि तुमचं काम सगळ्यांना आवडत आहे. असं जर तुम्ही स्वतःबाबत सकारात्मक विचार केला, स्वतःला अशा दृष्टीने पाहिलं, अशा एका चित्रात स्वतःला पाहिलं तर तुम्हाला जे काही प्राप्त करायचंय ते तुम्ही सहज प्राप्त करू शकता आणि या अडचणी ज्या काही आहेत त्या बाजूला होत जातील. दुसरी गोष्ट, त्याच्या पुढे इथे संदेश आहे तुम्हाला की जे ध्येय आहे तुमचं त्याच्याकरिता कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, त्याकरिता ते पूर्ण करण्याकरिता तुमच्या आयुष्यात तुम्ही काय बदल केले पाहिजेत किंवा काय तुमचं शेड्यूल असलं पाहिजे किंवा तुमची ऊर्जा तुम्ही कुठे वापरली पाहिजे ते ध्येय पूर्ण होण्यासाठी, हे जर तुम्ही ठरवलं तर तुमच्याकरिता ते योग्य होईल. अथवा तुमची जी ऊर्जा आहे ती इकडे तिकडे भरकटू शकते आणि मग जे ध्येय आहे ते प्राप्त करणं अवघड होऊ शकतं. आणि मग तुमची ऊर्जा जर भलतीकडे गेली तर मग आपोआपच तुमचा लक्ष दुसरीकडे जाईल, मग विचार दुसरे येत राहतील आणि मग सगळंच गणित बिघडू शकतं. म्हणून तुम्हाला इथे सांगितलं जातंय की जे प्राप्त करायचं आहे त्याच्याबाबत तुम्ही विचार करा. त्याच्या पुढचा जो संदेश आहे तो सांगतोय की आता तुम्ही खूप सकारात्मक झालेले आहात, नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये नाही आहे, तुम्ही स्वतःवर खूप काम केलेलं आहे, पण या मार्गदर्शनाद्वारे तुम्हाला हे मार्गदर्शन का मिळत आहे, तर तुमचं जे ध्येय आहे ते त्या ध्येयाच्या जर तुम्ही खूप जवळ आलेले असाल तर अशा वेळी तुम्ही मागे जाऊ नये किंवा तुमची अधोगती होऊ नये. तुम्ही ते ध्येय कसं पूर्ण करू शकता, प्राप्त करू शकता, याकरिता ह्या मार्गदर्शनाद्वारे तुम्हाला एक मदत केली जाते. तुमचा दृष्टिकोन तुम्ही तसा ठेवावा याकरिता हे मार्गदर्शन तुमच्याकरिता महत्त्वाचं ठरू शकतं. ह्या इथे सांगितलं जातंय की तुम्ही आता खूप सकारात्मक झालेले आहात आणि तुमची नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर आहे. अशा वेळी तुम्ही पुढचा संदेश आहे की गो बियॉन्ड, म्हणजे एका ठराविक साच्यात आपल्याला जगायची जी सवय झालेली असते त्याच्यापेक्षा तुम्ही वेगळे आहात हे स्वतःला तुम्ही समजवा. तुमच्यातला जो वेगळेपणा आहे तो जर जगापुढे आणायचा असेल तर तुमची कल्पना शक्ती सुद्धा तितकीच शक्तिशाली हवी. म्हणजे तुम्ही स्वतःला तितक्या उच्च पदावर जर पाहू शकलात, तितकं मोठं स्वप्न जर तुम्ही पाहू शकलात, तर तुम्ही जगावेगळं काम करू शकता, तर तुम्ही आउटस्टँडिंग परफॉर्मन्स देऊ शकता. आणि त्याकरिता काय करणं आवश्यक आहे, त्याकरिता ज्या ज्या गोष्टी करायला हव्यात त्यावर तुमची ऊर्जा जर तुम्ही खर्च केलीत तर येत्या काही दिवसात किंवा येत्या काही वर्षांमध्ये तुम्हाला जे काही प्राप्त करायचं आहे त्या उच्च पदावर तुम्ही जाऊन पोचाल. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर काही मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.